नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचा चढता व उतरता क्रम कसा लिहायचा ते पाहणार आहोत. बघा, चढता म्हणजेच काय, चढणे असा अर्थ आपण धरू शकतो. आपल्याला एखादी शिडी चढून वर जायचंय तर आपण काय करणार बरं, सुरुवातीला पहिल्या पायरीवर, नंतर दुसऱ्या पायरीवर, नंतर तिसऱ्या, असं आपण वरवर जाणार आहे. म्हणजेच काय, तर आपण लहानाकडून मोठ्याकडे म्हणजे काय, चढता क्रम. हं, लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे म्हणजे चढता क्रम. आणि याच्या उलट उतरता क्रम म्हणजेच काय, आता आपण चढून गेलेली शिडी आपल्याला उतरून खाली परत जमिनीवर यायचं आहे. मग आपण काय करणार बरं, पहिल्यांदा पाचव्या शिडीवर असं पाय देणार आहे आपण, पाचव्यावरनं चौथीवर, चौथ्यावरनं तिसऱ्यावर, तिसऱ्यावरनं दुसऱ्यावर आणि दुसऱ्यावरनं मग पहिल्या पायरीवर आपण पाय देणार आहे. म्हणजेच काय, तर उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे येणे म्हणजेच काय, उतरता क्रम. तर आपण संख्यांचा चढता आणि उतरता क्रम कसा लिहायचा ते पाहणार आहोत. बघा बरं, आपली पहिली संख्या आहे बघा एकशे सतरा, एकोणसत्तर, पन्नास, आठ. आता याच्यामध्ये सगळ्यात लहान संख्या बघा बरं, ही एकशे सतरा तीन अंकी आहे, ही दोन अंकी आहे, ही दोन अंकी आहे, पण आठ हे एकच आहे, एकक आहे, म्हणून आपण पहिल्यांदा काय लिहिणार आहे बरं, आठ. मग आपण इथं चढत्या क्रमामध्ये काय लिहिणार, आठ. त्यानंतर आता कोणती संख्या बरं बघा, दोन अंकी, एकोणसत्तर की पन्नास, पन्नास अगोदर येतं म्हणून आपण काय करायचं आहे, इथं लिहिताना पन्नास लिहायचं आहे. त्यानंतर एकोणसत्तर आणि मग आपल्याला लिहायचं आहे एकशे सतरा. आता हा कोणता झाला बघा, चढता क्रम, लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे, म्हणजेच काय, आठ, पन्नास, एकोणसत्तर, एकशे सतरा. आता हा झाला चढता क्रम. आता उतरता क्रम काय करायचा आहे आपल्याला, बरोबर ह्याच्या उलटा लिहायचा आहे. म्हणजेच काय, मोठी संख्या आहे ती पहिल्यांदा, इथं कोणती येणार बरं बघा, कोणती आहे आपली एकशे सतरा. आपण इथं पहिल्यांदा लिहिले एकशे सतरा. त्यानंतर कोणती आहे दोन नंबरला एकोणसत्तर, तीन नंबरला पन्नास आणि चार नंबरला आहे आठ. हा झाला चढता आणि उतरता क्रम. आता पुढील पहा बरं, नऊशे बारा, सत्तावीस आणि तीनशे छप्पन्न. आता आपण काय करायचं आहे, पहिल्या अंकावरून सुद्धा ओळखू शकतो की कोणता चढता आणि उतरता क्रम आहे. सुरुवातीला बघा बरं इथं काय आहे आपल्या ह्याच्यामध्ये बघा कोणता आहे, तर नऊ, नऊ हा मोठा आहे, इथे दोन आहे आणि इथे तीन आहे. ही एकक दशक शतक, एकक दशक आणि एकक दशक शतक म्हणजेच काय, तर दोन अंकी संख्या कोणती आहे सत्तावीस, म्हणजे ती काय येणार सुरुवातीला, सुरुवातीला इथे किती लिहिणार आपण सत्तावीस. आता ही काय आहे बघा बरं, शतक स्थानचा अंक बघा इथं नऊ आहे आणि इथं तीन आहे, म्हणजेच काय दोन नंबरला कोणती संख्या येणार? तीनशे छप्पन्न. मग ते आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे तीनशे छप्पन्न. आणि त्यानंतर राहिलेली किती संख्या आहे आपली? नऊशे बारा, ती आपण लिहायची. आता आपण हा चढता क्रम लिहिलेला आहे. आता आपल्याला याचा उतरता क्रम लिहायचा आहे, म्हणजेच काय पहिल्यांदा येणार नऊशे बारा, त्यानंतर तीनशे छप्पन्न आणि त्यानंतर सत्तावीस. ठीक आहे. आता पुढील पहा बरं कोणता आहे? अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर. ठीक आहे. मग आता सुरुवातीला बघा इथं आठ आहे, इथं सात आहे, इथं सात आहे, म्हणजे ह्या दोन्हीतलीच कोणती तरी पहिली असणार आहे. मग याच्या एकक स्थानी बघा इथं आठ आहे, इथं पाच आहे, म्हणजे पंच्याहत्तर. म्हणून आपल्याला ती काय करायचे सुरुवातीला लिहायचे. त्यानंतर पंच्याहत्तर नंतर कोण आहे? अठ्ठ्याहत्तर, म्हणून आपल्याला इथं अठ्ठ्याहत्तर लिहायचं आणि त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशी. मग आता चढता लिहिला आपण, ह्याच्या विरुद्ध उतरता, म्हणून काय करायचं आहे पहिल्यांदा अठ्ठ्याऐंशी, नंतर अठ्ठ्याहत्तर आणि नंतर पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील संख्या पहा बरं, आठशे अठ्ठ्याऐंशी, सातशे अठ्ठ्याऐंशी आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी. आता इथं एकक आणि दशक स्थानचे अंक सेम आहेत, मग आपण शतक स्थानचे अंक बघायचे. इथं बघा बरं आठ आहे, सात आहे, सहा आहे. सगळ्यात लहान कोण आहे? सहा. म्हणून पहिल्यांदा कोणती संख्या लिहायचं? सहाशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर सातशे अठ्ठ्याऐंशी आणि त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं आहे आठशे अठ्ठ्याऐंशी. आता याच्याबरोबर उतरता क्रम काय येणार? आठशे अठ्ठ्याऐंशी, सातशे अठ्ठ्याऐंशी आणि मग सहाशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर बघा बरं दोनशे सतरा, दोनशे एकाहत्तर आणि दोनशे सत्तर. याच्यामध्ये काय आहे? शतक स्थानचे अंक सेम आहेत, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे की एक दशक स्थानचे अंक बघायचे. इथं एक आहे, इथं सात आहे, इथं सात आहे, म्हणजे लहान कोण? एक असणारा, म्हणजेच काय दोनशे सतरा. ठीक आहे. आता दोन नंबरला इथं दशक स्थानी सेम आहेत, मग आपल्याला यांच्या एकक स्थानी अंक बघायचे आहेत. इथं बघा एक आहे, इथं शून्य आहे, मग दोन नंबरला काय येणार? दोनशे सत्तर. आणि शेवटची संख्या कोणती? दोनशे एकाहत्तर. आता उतरता क्रम दोनशे एकाहत्तर, दोनशे सत्तर आणि दोनशे सतरा. आता पुढील संख्या पहा बरं, तीनशे पंधरा, दोनशे पंधरा आणि पाचशे पंधरा. आता याच्यामध्ये एकक आणि दशक स्थानचे अंक सेम आहेत, मग आपल्याला फक्त शतक स्थानचे असणारे अंक पाहायचे आहेत. तीन, दोन आणि पाच, म्हणजे सगळ्यात लहान कोण? दोन. म्हणून आपल्याला काय करायचं इथं दोनशे पंधरा, त्यानंतर तीनशे पंधरा आणि मग पाचशे पंधरा. अशा पद्धतीने आपण चढता क्रम लिहू शकतो. आता आपल्याला उतरता क्रम लिहायचा आहे. मग पाचशे पंधरा, तीनशे पंधरा आणि दोनशे पंधरा. आता आपली पुढील संख्या पहा बरं, पाचशे, पाचशे एक आणि चारशे नव्याण्णव. आता इथं सुरुवातीचे अंक पहा बरं, या दोन्हींच्यामध्ये सेम आहेत, पण इथं मात्र चार आहे, म्हणजे पहिली संख्या कोणती? चारशे नव्याण्णव. त्यानंतर आता आपल्याला दशक स्थानचे अंक बघायचे आहेत. दोन्हींच्यामध्ये शून्यच आहे. एकक स्थानचे बघा बरं, इथं शून्य आहे, इथं एक आहे, म्हणजेच दोन नंबरला कोणते येणार? पाचशे आणि शेवटला पाचशे एक. आता उतरता क्रम पाचशे एक, पाचशे आणि चारशे नव्याण्णव. त्यानंतर पुढील पहा बरं, एकशे पाच, एकशे सात, एकशे एक आणि एकशे दोन, म्हणजे सुरुवातीला कोण येणार? एकशे एक, एकशे एक, त्यानंतर एकशे दोन, त्यानंतर एकशे पाच आणि मग एकशे सात. आता उतरता क्रम पहिल्यांदा एकशे सात, मग एकशे पाच, त्यानंतर एकशे दोन आणि सगळ्यात शेवटी एकशे एक. आता आपलं शेवटचं गणित पहा बरं, नऊशे नऊ, नऊशे नव्वद आणि नऊशे नव्याण्णव. आता सुरुवातीचे अंक सगळ्यांच्यामध्ये सेम आहेत. दोन नंबरला बघा, इथं शून्य आहे, इथं नऊ आहे, इथं नऊ आहे, म्हणजे पहिली संख्या कोणती आली? नऊशे नऊ. हे तर आपल्याला माहिती आहे. त्यानंतर आता या दोन्हींच्यामध्ये शतक आणि दशक स्थानचे अंक सेम आहेत, तर राहिला कोण? एकक. मग एकक स्थान इथं शून्य आहे, इथं नऊ आहे, म्हणजे सुरुवातीला कोण येणार? नऊशे नव्वद आणि सगळ्यात शेवटी कोण? नऊशे नव्याण्णव. आता याचा उतरता क्रम नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्वद आणि नऊशे नऊ. अशा पद्धतीने आपण कुठली कितीही अंकी आपल्याला जरी संख्या दिली तरी त्याचा आपल्याला चढता आणि उतरता क्रम लिहिता येऊ शकतो. फक्त आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे चढता क्रम म्हणजे आपल्याला शिडी चढून वर जायचं आहे आणि उतरता क्रम म्हणजे आपल्याला चढलेली जी शिडी आहे ती उतरून खाली जमिनीवर यायचं आहे.